टाळ्या करा, टाळ्या करा दोघांसाठी सगळ्यांनी. एक आला एक वाला, गाठ पडली ठका ठका.
अमित मोहन शिंदे या कुस्तीला एक हजार रुपये.
वडगाव शिंदे काकडेच्या आखाड्या निमित्त पाटील बुवा महाराजांचा उत्सव सोहळा.
धरा. या कुस्तीसाठी सरपंच हेमलताई शिंदे यांच्याकडून पाचशे रुपये.
कोल्हापूर जिल्हा कुस्ती पंढरी म्हणते कोल्हापूर जिल्ह्याला, त्या कोल्हापूर जिल्ह्यातला पैलवान आहे
रामाबाई मालिशवाल्याकडून शंभर रुपये या कुस्तीसाठी.
राजेश्री शाहूराजांनी पुत्र प्रेम केलेला. अठराशे चौऱ्याहत्तरचा जन्म.
ट्रॅक्टर ट्रॅक्टर शेवटच्या कुस्तीसाठी आपल्याला फिरवून घ्यायचं आहे ही कुस्ती झाल्यानंतर.
विक्रम भैया त्रायहारा कुठे गेले कुठे गेले
आणि सर्व पैलवानांना विनंती आहे, आमचं हे टिपून मैदान होतं तरी आम्ही कोणत्याही पैलवानाला निमंत्रित केलं नव्हतं.
मैदान झाल्या तुम्ही भेटा देऊ.
आम कुस्तीचा आकडा संपल्यानंतर कुणीही गावकऱ्यांना त्रास देऊ नका, का तर आमच्या टिपून कुस्त्या होत्या, त्यामुळं आलेल्या सर्व बाकीच्या ज्या कुस्त्या त्यांच्या झाल्या नाही. गावच्या वतीने आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, पण कुणीही आमच्या गावातल्या लोकांना हॅरेसमेंट करू नका.
ओंकार म्हणजे व्हिडिओ येणार अजून चार पाच आले असते अजून. परत पुणे म्हणल्यानंतर ना सगळे पुण्याकडे वळतात, पुणेकर कुस्तीवरती प्रेम करतात. अजून खालून शेवटच्या एक नंबरच्या कुस्तीपर्यंत प्रत्येक पैलवानाला भरभरून दिलेला, कुठल्या पैलवानाला नाराज केलं नाही या गावानं, या ग्रामस्थ मंडळींनी. आज संपूर्ण गाव एका घोंगडीवर आलं आणि खरोखर आनंद झाला. ओंकार भाऊ, असंच मैदान करा प्रत्येक वर्षी, असंच एका घोंगडीवर या आणि असंच एवढं सुंदर मैदान प्रत्येक वर्षी करा. सगळ्यांनी ग्रामस्थांसाठी टाळ्या करा, सगळ्यांनी ग्रामस्थ मंडळीसाठी टाळ्या करा. खरोखर फार सुंदर मैदान हवेली तालुक्यात झालेलं आहे. थोड्या कुस्त्या घेतल्या मी मगाशी सांगितलं, पण सगळ्या कुस्त्या खट्ट आणि काटा घेतलेल्या आहेत, नंबरातल्या पोरांच्या कुस्त्या घेतलेल्या आहेत. कारण कुस्ती जोडणारे तज्ञ होते सर्व. तर कमीत कमी तुमचे तीन चार महिने वाया जातील, सीझन वाया जाईल, वाया जाऊ देऊ नका.
सर हलगे आणि पंचांचा सत्कार होत आहे, सन्मान होत आहे. सरांपाशी जाऊन ओंकार सेठ सरांपाशी जाऊन सन्मान करून टाका पंचांचा आणि हलगेवाल्यांचा. चला
पहिला ताशेवाले मामाचा करावं, एक पाहुणा सोडला नाही ताशेवाले. आता तरी वाजू नका, थांबा जरा. टपरीवाले तुम्हाला काय होतंय?
हो फिरते घ्या कुस्ती बघू दे लोकांना. चला हलगेवाल्या एकच येणार सत्काराला.
आणि ताशेवाले मामांचा सन्मान केला जातोय.
आणि मानेवर घोटना ठेवलेला आहे. जयसिंग बंडगर कुस्ती कोच पुढे या सन्मानासाठी. ताशेवाले वाजवू नका तुम्ही, वाजवू. जयसिंग बंडगर आणि पंचाचा निर्णय अंतिम. पुढे या. त्यानंतर ना हो कुस्ती झाल्यानंतर ना काळप्पा लोखंडेचा सन्मान. किसन शेळके एक राष्ट्रीय खेळाडू पहिला, गरीब घरातला पहिला, आज
किसन शेळके पैलवानला एक हजार रुपये.
ज्ञानेश्वर असवले, ज्ञानाचा ईश्वर ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर असवले सन्मानासाठी पुढे या. महाखेलचे एक कोणतरी प्रतिनिधी पुढे या सन्मानासाठी.
किसन शेळके पैलवानला माझ्यातर्फे एक हजार रुपये. ओंकार शिंदे यांच्याकडून पाचशे रुपये.
एक आदर्श व्यक्तिमत्व वडगाव शिंदे काकडे कुस्ती मैदानात दोन हजार तेवीस पाटील बुवा महाराजांच्या उत्सवानिमित्तानं घेण्यात आलेल्या कुस्ती मैदानात पैलवानाचा सन्मान केलेला आहे.
सरपंच हेमलता शिंदे यांच्याकडून पाचशे रुपये. प्रणयजी शिंदे उपसरपंच यांच्याकडून दोनशे रुपये.
त्या प्रत्येक पैलवानाला चषक दिलेला आहे. कैलासवासी श्री कांतीलाल उत्तम शिंदे पाटील यांच्या स्मरणार्थ मानाचा शील्ड देऊन सन्मान केलेला आहे.
अजय शेठ शिंदे यांच्याकडून दोनशे रुपये. सरपंच मच्छिंद्र शिंदे यांच्याकडून शंभर रुपये.
त्यांचे चिरंजीव सगळ्यांचे जीवाभावाचे दोस्त कैलासवासी श्री कांतीलाल उत्तम शिंदे पाटील यांच्या स्मरणार्थ प्रत्येक विजेत्या पैलवानाला शील्ड देण्यात आलेला आहे. अरे बापरे, हिंद केसरी अभिजित शेळकेचा पट्टा विजयी झालेला.
चला.
संपलेल्या कुस्तीमध्ये शुभम शिंगाडे विजयी.